नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य बघून घ्या. मी इथं एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, दोन टमाटो कट करून घेतलेले आहे, अद्रक लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे, तेल, तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, हळद, अख्खा मसाला, दालचिनी, लवंग, मिरी, हिरवी इलायची, जिरं, हिरवी मिरची चार पाच, पुदिना कट करून घेतलेला आहे, बिर्याणी मसाला, लिंबू, दही आणि चार कांदे कट क मोठे चार साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, मीठ चवीनुसार आणि एक किलो चिकन घेतलेले आहे. तर मी एक किलो तांदूळ इथं बासमती राईस घेतलेला आहे, बिर्याणी राईस. तुम्ही हवे तर एक किलोला थोडा कमी पण घालू शकता, पण एक किलोच्या जास्त नाही घालायचं. ठीक आहे, चला आपण आता चिकन बिर्याणी दम बिर्याणीला सुरुवात करूया. छोटा टोप घेतलेला आहे, हा आपण आता गॅसवर गरम करायला ठेवूया. गरम होऊ द्यायचा. टोप आपला गरम झालेला आहे, तर आपण अगोदर तेल घालून घेऊया. तेल थोडं जास्त घालायचं. हे बघा, तेल चांगलं कडकडू द्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता चार कट केलेले मोठ्या साईजचे कांदे आपण गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं. हे बघा, आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर याच्यातून आपण थोडासा साईडला काढून ठेवणार आहोत लेअरसाठी. थोडासा काढून घ्यायचा, असा थोडासा साईडला काढून घ्यायचा लेअरसाठी. थोडासा काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे खडा मसाले ॲड करणार आहोत. दालचिनी, चार मिरे, चार लवंग, वन टीस्पून जिरा, चार हिरवी विलायची, एवढे खडे मसाले घालून घ्यायचे. आणि नंतर आपण एक किलो चिकन हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे याच्यात ॲड करायचं.
चिकनला असंच फ्राय करून घ्यायचं, तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपण आता दोन चमचे अद्रक लसूण टाकणार आहोत. दोन टेबलस्पून घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. अद्रक लसूण चांगलं तेल सुटूपर्यंत मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालं का वन टेबलस्पून लाल मिरची पावडर, गॅस कमी करून घ्यायचं. वन टेबलस्पून गरम मसाला, वन टेबलस्पून धनिया पावडर, अर्धा चम्मच अर्धा चम्मच हळद आणि हा बिर्याणी चिकन बिर्याणी मसाला थोडासा टाकून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचं. तर चांगलं हे मिक्स झाल्यानंतर दोन टमा दोन टमॅटो आपण इथं कट करून घेतलेले आहे, याच्यात ॲड करायचे आणि मिक्स करायचं चांगलं. नंतर दीड चमचा मीठ घालायचं, दीड चमचा घालायचं, मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात आपण दोन टेबलस्पून दही घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं एकूण. मिक्स करून पाच मिनटं शिजवून घ्यायचं. शिजवून घेतलेलं आहे छान. याच्यामध्ये आपण आता हिरवी मिरची घालणार आहोत. तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही एक दोन जास्त घालू शकता. मला मीडियम पाहिजे म्हणून मी इथे सात मिरच्या घातलेल्या आहे हिरव्या, ह्या टाकून घ्यायच्या. आणि लिंबाचा रस घालायचा, अर्धा लिंबाचा रस घालायचा. याच्यात अर्धी वाटी पाणी घालूया शिजवण्यासाठी चिकन. एवढं पाणी घालून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर सात मिनिटे शिजवून घ्यायचं. पाच ते सात मिनिटे याला आता शिजू देऊया. तोपर्यंत आपण राईस तयार करूया दम देण्यासाठी राईसला. हे बघा, तांदूळ शिजवण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं, थोडासा पुदिना घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडेसे खडे मसाले घालायचे. खडे मसाले हिरवी इलायची, मोठी इलायची, तेजपत्ता, जिरा, स्टारफूल, दोन लवंग, दोन मिरी आणि थोडीशी दालचिनी हे टाकून घ्यायचं आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. याच्यात पण थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडासा पुदिना घालायचा आणि शिजवू द्यायचं. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण भात रेडी करूया. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि हे मी एक किलो बासमती राईस दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हो पन्नास टक्के शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण नाही शिजवायचा, लेअर लावायचे आहे आपल्याला, म्हणून पन्नास टक्के शिजवायचा, पन्नास साठ एक टक्के शिजवायचा मी सांगते. आणि थोडासा लिंबाचा रस पण याच्यात घालायचा, म्हणजे तांदूळ आपले सुळसुळीत भात होईल, राईस. थोडा लेमन ज्यूस घालायचा आणि अर्धा शिजवून घ्यायचा आहे, अर्धा बाकी ठेवायचा. तर याला आपण शिजवू देऊ. इकडं चिकन आपलं रेडी झालेलं आहे लेअर लावण्यासाठी. बघा छान टेस्ट करून बघायची, मीठ तिखट बरोबर आहे की नाही. आणि मग आता आपण भात रेडी झाला की लेअर लावूया. तांदळातलं सर्व पाणी काढून घ्यायचं भातामधले आणि हा आता आपला साठ टक्के शिजलेला आहे, बाकीचा दममध्ये शिजेल. तर आता आपण लेअर लावून घेऊया. लावण्याआधी याच्यातलं थोडंसं तेल असं कलर येण्यासाठी भाताला काढून घ्यायचं आहे. वाटीमध्ये थोडंसंच काढायचं आहे, तेल बघा साईडला काढून ठेवायचं. आता आपण दम देऊया आहे. याच्यामध्ये आपण खाली सुरुवातीला थोडंसं चिकन आणि ग्रेव्ही असं टाकून घ्यायचं. अर्ध टाकायचं, अर्ध साईडला ठेवायचं.
हे बघा, हे असं टाकलेलं आहे. आता याच्यावर आपण भात घालूया. असा भात टाकून घ्यायचा. आणि हे उरलेला चिकन याच्यात टाकून घ्यायचा साईडने, असं असं टाकून घ्यायचं चिकन. आणि हा उरलेला राईस पण याच्यावर गोल एकसारखा सगळीकडे. हे बघा, नंतर आपण हा साईडला ठेवलेला कांदा याच्यावरती टाकून घ्यायचा, ब्राऊन केलेला, फ्राय केलेला, असे सर्व बाजूनी टाकून घ्यायचं. कांदा टाकल्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून कट करून घेतलेली हे पण टाकून घ्यायचं. आणि हा आपण साईडला काढलेला वरचं ऑइल हे पण कलरसाठी असं टाकून घ्यायचं. ओ भाताचं पाणी एका साईडला काढलेलं होतं हे याच्यात टाकून द्यायचं. भाताचं अर्धी वाटी. कलरसाठी आपण थोडा कलर टाकणार आहोत. रेड कलर आहे हा, एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकतात, नाही टाकला तरी काही हरकत नाही, छान होते दम बिर्याणी. पण मी कलरसाठी थोडा घालणार आहे. थोडं कोमट पाणी घालून हा मिक्स करून घ्यायचा आणि असा टाकून द्यायचा. छान कलर येतो बिर्याणीला. परफेक्ट टोपला झाकण बसेल असं झाकण घ्यायचं, म्हणजे आपली वाफ दम बाहेर जाणार नाही. आणि मी याच्यावर फॉईल पेपर लावणार आहे, नंतर झाकण ठेवणार आणि दम द्यायला ठेवणार आहे. आणि वाफ बाहेर जाणार नाही असं व्यवस्थित फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने.
हे झाकण एकदम परफेक्ट बसतं टोपला, म्हणून मी हे ठेवणार आहे. असं पॅक ठेवून द्यायचं आहे. आणि आता गॅसवर सुरुवातीचे पाच मिनटं गॅस फास्ट ठेवायचा. जे पाच मिनटं फास्ट गॅसवर ठेवायचा. त्याच्यावर असं काही वजनदार, माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे, मी तो ठेवलेला आहे. वजन ठेवायचं म्हणजे आपली वाफ बाहेर जाणार नाही. पाच मिनटानंतर गॅस दहा मिनटं बारीक गॅसवर वा दम देऊन घ्यायचा आणि नंतर दोन मिनटं गॅस फास्ट करून बंद करून द्यायचा आणि दहा मिनिटांनी आपण बिर्याणी खोलणार आहोत. आहे आता ती तयार झालेली आहे. बघा, आपण आता फॉईल पेपर काढूया आणि बघूया कशी. हे बघा, खूप छान बिर्याणी दम देऊन झालेली आहे. हे बघा, आता आपण ती सर्व करूया. किती छान, हे बघा, चिकन पण छान शिजलेलं आहे, दम पण छान आलेला आहे बिर्याणीला. हे बघा, बिर्याणी किती छान बनलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा रेसिपी, खूप टेस्टी लागते बिर्याणी. तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि हेल्दी हेल्दी खा राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. पुढच्या रेसिपीत भेटूया. बाय.